कोणीतरी मगाशी हा ते काँग्रेसवाले म्हणाले, काय भाषण ऐकतात बघा बारकाईने सगळे. एक तुम्हाला शब्द देते की जर कोणीही नोकरी आणि राजकारणात गल्लत करू नका. जर कोणाचीही बदली, कुणाचीही नोकरी घालवली, बायकोची नोकरी घालवली, तर जो कोणी हे पाप करेल ना, तर त्या कुटुंबाला घेऊन त्यांच्या दारात जाऊन सुप्रिया सुळे जोपर्यंत त्याला न्याय मिळत नाही अमरण उपोषण करेल, हा शब्द मी तुम्हाला देतो. बाद झाली यांची दादागिरी. काय लावल्या सुसंस्कृत महाराष्ट्र, कुणाचे संस्कार येतोय? एक काँग्रेसमध्ये अनेक वर्ष कैलासवासी यशवंतराव चव्हाण यांचे संस्कार आपल्यानी कुठली नवीन पद्धत काढली? आणि संगतीचा प्रॉब्लेम. संगत चुकली ना पोरांचं आपण लक्ष ठेवतो बघा, पोरग बिघडलं की समजायचं चुकीच्या ठिकाणी ठेवलं.
ताई ओ, गधे को गधा मिला तो हो गया दो दो बार, आणि सज्जन को सज्जन मिला तो हो गया दो दो बार.
हा देखो, तेच सांगते, इथला प्रॉब्लेम काय झालाय देवदत्त भाऊ, संगतीचा प्रॉब्लेम झाला. गडी चांगला होता जोपर्यंत आपल्याकडे होता, तेव्हा माझी आई प्रेम करायची, माझे वडील प्रेम करायचे, एक कुटुंब म्हणून झालंय. ती संगत बदलली. रामकृष्ण हरी. मला.